नमस्कार मित्रांनो, Chandru Official या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबई पोलीस भरतीसाठी जो लेखी पेपर होणार आहे त्यासाठी मित्रांनो जनरल नॉलेजचे असे काही प्रश्न घेऊन आलो आहेत आणि हे प्रश्न मित्रांनो परीक्षेच्या दृष्टीने खूप महत्त्वाचे ठरतील, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. आणि हो मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला प्रश्न आहे, शरीरातील तापमान कोठे नियंत्रित केले जाते? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, हायपोथॅलेमस. हायपोथॅलेमस एक ग्रंथी आहे मित्रांनो आणि ती आपल्या शरीराचे तापमान हे नियंत्रित करत असते. पुढचा प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक दोन आहे, राष्ट्रीय शेतकरी दिवस कोणाच्या सन्मानार्थ साजरा केला जातो? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, चौधरी चरणसिंग आणि हे भारताचे पूर्व राष्ट्र पंतप्रधान होते मित्रांनो. पुढचा प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक तीन आहे, भारतातील कोणत्या संस्थेने स्वच्छ खेळांबाबत जनजागृती करण्यासाठी हॅच प्ले ट्रू मोहीम आयोजित केली? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक आहे नॅशनल अँटी डोपिंग एजन्सी. प्रश्न क्रमांक चार आहे, भारताने डॅशच्या नेतृत्वाखाली विश्वचषक क्रिकेट स्पर्धा जिंकली होती. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, कपिल देव. प्रश्न क्रमांक पाच आहे, महाराष्ट्राच्या सर्वात जास्त जिल्ह्यांना सीमा लागून असलेले राज्य कोणते आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, मध्य प्रदेश. महाराष्ट्राच्या सर्वात जास्त जिल्ह्यांच्या सीमा ह्या मध्य प्रदेशला लागून आहेत मित्रांनो. प्रश्न क्रमांक सहा आहे, आधुनिक भारतात स्थानिक स्वराज्य सरकार कोणी सुरू केले? उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक एक, लॉर्ड रिपन यांनी. प्रश्न क्रमांक सात आहे, संयुक्त राष्ट्र संयुक्त राष्ट्रसंघाद्वारे दोन हजार पंचवीस हे वर्षे कोणते वर्ष म्हणून साजरे करण्यात येणार आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, महिला शेतकरी सन्मान वर्ष. प्रश्न क्रमांक आठ आहे, उत्तराखंडच्या पहिल्या महिला मुख्य सचिवपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, राधा रतुरी. प्रश्न क्रमांक नऊ आहे, गोवर हा आजार खालीलपैकी कशाच्या संसर्गामुळे होतो? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, विषाणूमुळे. प्रश्न क्रमांक दहा आहे, सर्वात कमी आणि जास्त तालुके असणारे अनुक्रमे जिल्हे निवडा. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, धुळे आणि नांदेड.
प्रश्न क्रमांक अकरा आहे, रात आंधळेपणा हा आजार कोणत्या जीवनसत्वाच्या अभावामुळे होतो? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक अजीवनसत्व आणि ब जीवनसत्वामुळे कोणता होतं तर तो आहे बेरीबेरी आणि कममुळे स्कर्वी आणि डमुळे मुडदूस. हे लक्षात राहू द्या मित्रांनो, याच्यावरती एक तर प्रश्न हा विचारला येतोच. प्रश्न क्रमांक बारा आहे, कोणत्या झाडाचे लाकूड आगपेटीच्या काड्या बनवण्यासाठी वापरण्यात येते? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन पॉप्युलर. पॉप्युलर झाडापासून मित्रांनो आगपेट्याच्या काड्या बनवण्यात येतात. प्रश्न क्रमांक तेरा आहे, वसाहतीच्या स्वातंत्र्याची मागणी म्हणजे चातुबाची मागणी असे डॅश याने म्हटले आहे. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक लॉर्ड मोर्ले याने. प्रश्न क्रमांक चौदा आहे, डेक्कन सभा या संस्थेची स्थापना कोणत्या समाजसुधारकाने केली? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन न्यायमूर्ती रानडे याने. प्रश्न क्रमांक पंधरा आहे, थॉमस कप कोणत्या खेळाशी संबंधित आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन बॅडमिंटन. प्रश्न क्रमांक सोळा आहे, अझरबैजान या देशाची राजधानी कोणते शहर आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक बाकू. प्रश्न क्रमांक सतरा आहे, सेवा सदन ही संस्था कोणी स्थापन केली? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार रमाबाई रानडे. प्रश्न क्रमांक अठरा आहे, बिरसी विमानतळ कोणत्या जिल्ह्यात आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन गोंदिया. प्रश्न क्रमांक एकोणीस आहे, ब्रिटिश काळात रयतवारी पद्धतीचा प्रारंभ कोणत्या प्रांतात झाला? उत्तर आहे मद्रास आणि मुंबई प्रांतात. प्रश्न क्रमांक वीस आहे, कुनो नॅशनल पार्क कोणत्या राज्यात आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार मध्य प्रदेश. प्रश्न क्रमांक एकवीस आहे, मेधा ही संस्था कुठल्या क्षेत्राशी संबंधित आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन ऊर्जा. प्रश्न क्रमांक बावीस आहे, दर्पण हे वृत्तपत्र कोणी सुरू केले? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन बाळशास्त्री जांभेकर यांनी. प्रश्न क्रमांक तेवीस आहे, कोणत्या राज्याने भारतातील पहिले खगोलीय पर्यटन नक्षत्र सभा मोहीम सुरू केले आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक उत्तराखंड.
प्रश्न क्रमांक चोवीस आहे, कोणत्या मंत्रालयाने the Indian economy a review हा अहवाल सादर केला? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, अर्थ मंत्रालय. प्रश्न क्रमांक पंचवीस आहे, चंद्राच्या अंधाऱ्या बाजूची माती परत आणण्यासाठी कोणत्या देशाने चांगई सहा प्रोब लॉन्च केले? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, चीन या देशाने. प्रश्न क्रमांक सव्वीस आहे, कोणत्या न्यूरो न्यूरोटेक्नॉलॉजी कंपनीने पहिली संगणक चिप मानवी मेंदूमध्ये बसवली आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, न्यूरॉलिंक. धन्यवाद मित्रांनो. असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो. आणि तसेच मित्रांनो, आपल्या चॅनलवरती पोलीस भरती म्हणा किंवा इतर ज्या स्पर्धा परीक्षा असतात त्या संदर्भात आपल्या चॅनलवरती आपण वेळोवेळी अपडेट देत असतो, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि मित्रांनो, आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल पण जॉईन करा. त्याच्यावरती आपण जे काय स्टडी मटेरियल असतं ते आपण वेळोवेळी तिथं पण आपण टाकत असतो. भेटूया मित्रांनो एका नवीन व्हिडिओ, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.